कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilange green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक शहाऐंशी झिरो झिरो बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे दोन, चौऱ्याण्णव झिरो एकेचाळीस वीस झिरो एकोणसत्तर. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.
कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात आज सकाळी घडलेल्या लुटीच्या प्रयत्नामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. शिवसागर ट्रेडर्सचे मालक रामराजे प्रफुल्ल नेवसे वय एकवीस यांच्यावर दोन अनोळखी इसमांनी हल्ला करून पैसे असलेले बॅग हिसकावताना रामराजे नेवसे यांच्या तोंडावर मिरचीची पावडर टाकताना सहा राऊंडची पिस्तल नेवसेंच्या प्रतिकारामुळे हा प्रयत्न अयशस्वी ठरला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित साक्षीदारांचे जबाब नोंदवले असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. गुन्ह्यात वापरलेले पल्सर मोटरसायकल आणि हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके तैनात करण्यात आले आहेत. घटनास्थळी एक पिस्तल मिळाले असून त्यावर हल्लेखोरांची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलीस प्रशासनाने लवकरच हल्लेखोरांना अटक करण्यात येईल असा विश्वासही व्यक्त केला आहे.
सकाळी नऊच्या सुमारास तर मार्केटकडे वळल्यावर एक माणूस रस्त्याच्या कडेला थांबला होता. तर मी गेलो पुढं की लगेच तो माझ्या बुलेटला आडवा आला. माझ्या बुलेटला आडवा आल्यानंतर त्यांनी माझ्या चेहऱ्यावर चटणी टाकली. चटणी टाकल्यानंतर मग मी बुलेट सोडली आणि खाली उतरलो. तर त्याने धक्काबुक्की करण्यास चालू केली आणि त्यानंतर माझी बॅग ओढू लागला. तर त्यानंतर मी त्याला म्हणजे बॅग ओढू लागला, त्याला काही मी बॅग दिली नाही. त्यानंतर त्याने धक्काबुक्की करून त्याला मी ते धक्काबुक्की करत असल्यामुळे मी आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्यानंतर मार्केटमधील माणसं गोळा झाली. गोळा ती पाहून मग तो माणूस त्याच्या गाडीकडे गेला आणि तिथनं मग जाताना त्याकडनं त्याच्या खिशातनं पिस्टल पडली. पिस्टल पडल्यानंतर तो पुढे गेला. ती पिस्टल उचलण्यासाठी परत माघारी आला. माघारी यायला लागला तो, पण त्याच्या अगोदर मी त्याची पिस्टल उचलली. मग ती पाहताच तो त्याच्या गाडीवर बसला आणि दोघे जणी राशीनकडे टू व्हीलरवर गेले.
अं,
गाडी पल्सर. काय
त्यांनी तोंड वगैरे बांधले
हा व्हाईट रुमालने तोंड बांधले होते आणि जॅकेट घातलं होतं.
वगैरे काय?
नाही सांगता यायचं.
बरं बरं.
नऊच्या सुमारास झाला, नऊ वाजून पाच सहा सात मिनिटाच्या सुमारास.
कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे शंभर टक्के शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता Shambhu oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा Tanpure super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर ब्याऐंशी तेवीस किंवा पंच्याण्णव झिरो तीन सव्वीस पंचावन्न पंचावन्न.